कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्रनाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. श्रावण महिना म्हणजे देवांचे देव महादेव यांच्या पूजेचा आराधनेचा महिमा. मराठी महिन्यांमधील धार्मिकदृष्ट्या पवित्र मानला जाणारा महिना म्हणजे श्रावण महिना, कारण श्रावण महिन्यात खूप सारे व्रतवैकल्य सणवार आपण साजरे करत असतो. कोणी कोणी श्रावण महिन्यात संपूर्ण महिनाभर उपवास करतं, कोणी कोणी जे मोजके उपवास असतात जसं की श्रावणी सोमवारचा, गोकुळाष्टमी, नागपंचमी यांच्यासारखे उपवास करतात. बरेच लोक फक्त श्रावणी सोमवारचा देखील उपवास करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवारच्या दिवशी महिलांनी केस धुवायचे का, डोक्यावरून पाणी घ्यायचं की नाही याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे महिलांच्या लक्षात येईल की श्रावणी सोमवारच्या दिवशी महिलांनी केस धुवायचे की नाही, कारण आता उद्याच पहिला श्रावणी सोमवार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी कमेंटमध्ये सर्वांनी लिहा हर हर महादेव. श्रावणी सोमवारचा उपवास असेल किंवा जो उपवास महादेवाला समर्पित असतो तो उपवास अळणी करायचा असतो असं आपण ऐकतो. आता उपवास अळणी करायचा म्हणजे नेमकं काय मी ते तुम्हाला पहिल्यांदा सांगते. आळणी म्हणजे काय करायचं की आपण जे काही उपवासाचे पदार्थ खातो उपवासाच्या दिवशी, तर त्यांच्यामध्ये मीठ घातलेलं नसावं. म्हणजे शक्यतो आपल्याला गोड खाऊन किंवा फलाहार करून हा उपवास करायचा असतो. बरेच लोक बघा महाशिवरात्रीचा उपवास असेल किंवा महादेवांचे जे काही सोमवारचे उपवास असतात ते उपवासाला तिखट खिचडी खात नाही, गोड खिचडी साबुदाण्याची खात असतात. तर त्याचं कारण हेच की महादेवाचा जो उपवास आहे तो उपवास अळणी करायचा असतो. मग या उपवासाला तुम्ही फ्रूटचं ज्यूस घेऊन किंवा चहा घेऊन हा उपवास करायचा असतो. जे काही तुम्ही उपवासाचे पदार्थ खाल या दिवशी त्यांच्यामध्ये मीठ घातलेलं नसावं. श्रावणी सोमवारच्या उपवासाला भगर म्हणजे ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हटलं जातं तीसुद्धा चालत नाही. आणि समजा तुम्ही या सोमवारच्या उपवासाला साबुदाणा खाणार असाल तर मग त्याची तुम्ही खीर करून खाऊ शकता किंवा गोड खिचडी करू शकता. तुम्हाला शुगर वगैरे काही असेल, गोड तुम्हाला खायला सांगितलेलं नसेल, गोड खायला जमत नसेल, जर तुम्हाला तिखटच खायचं असेल तर अशा वेळी फराळाचा जो काही तुम्ही तिखट पदार्थ बनवाल त्यामध्ये उपवासाचं मीठ म्हणजे ज्याला सैंधव मीठ म्हटलं जातं त्याचा वापर करावा. आणि उपवास सोडण्यासाठी आपण जे काही पदार्थ बनवणार असाल, भाज्या, वरण, त्यांच्यामध्ये कांदा लसणाचा अजिबातही आपल्याला वापर करायचा नसतो, कारण सध्या चातुर्मास सुरू आहे.
चातुर्मासामध्ये कांदा लसूण वर्ज्य असतो. सात्विक जेवण या दिवशी आपल्याला बनवायचं असतं आणि तेच अन्न आपण खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्यापैकी जर कोणाला श्रावणी सोमवारचा उपवास करायला जमणार नसेल, समजा तुमची तब्येत साथ देत नसेल, तुम्ही आजारी असाल किंवा उपवासाने तुम्हाला त्रास होत असेल, तुम्ही प्रेग्नेंट असाल किंवा मग तुमची नुकतीच डिलिव्हरी झालेली असेल, तर अशा स्थितीत तुम्हाला श्रावणी सोमवारचा उपवास करायला जमणार नसेल. श्रावणी सोमवारचा उपवास तुम्ही करा नका करू, पण श्रावणी सोमवारच्या दिवशी एक काम तुम्हाला करायचं आहे. ते काम म्हणजे आपल्या जवळपास जिथे शिवशंकरांचं मंदिर असेल, जवळपास महादेवाचं मंदिर असेल, तिथे जाऊन शिवलिंगावर एक तांब्याभर पाणी नक्की अर्पण करा आणि एक का होईना बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करा. आणि शक्य झालं, तुम्हाला उपलब्ध झालं तर पांढरी फुलासुद्धा अर्पण करा. नक्कीच भगवान शिवशंकरांची कृपा तुमच्यावर राहील. आता आपला मेन विषय आजचा आहे की या दिवशी महिलांनी केस धुवावे की नाही. महिलांना केस धुण्यासाठी मंगळवारचा आणि शुक्रवारचा, त्याचबरोबर रविवारचा दिवस योग्य मानला जातो. ज्यांना धाकटा भाऊ आहे त्यांनी शक्यतो बुधवारी केस धुवायचं टाळायचं आहे, कारण त्यामुळे समजा तुम्ही बुधवारी जर केस धुतले, तुमचा भाऊ धाकटा असेल तर त्यामुळे आपल्या भावाच्या आयुष्यात अडचणी होतात, पैशासंबंधित समस्या तयार होतात. त्याचबरोबर गुरुवारी देखील केस धुवायचे नाही, त्यामुळे तुमच्या कुंडलीत दोष निर्माण होऊ शकतो. आणि सोमवारी जर केस धुतले महिलांनी तर आपल्या घरावर आर्थिक भार वाढतो, पैशाशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आपली आर्थिक परिस्थिती खालावते. त्यामुळे वर्षभरातील कोणत्याही सोमवारी आणि त्यातले त्यात श्रावणातल्या सोमवारी तर अजिबातच महिलांनी केस धुवायचे नाही. या दिवशी महिलांनी केस धुणं टाळायला पाहिजे. पण समजा कोणाचा मासिक पाळीचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल, मग मासिक पाळीची अडचण असेल, तुम्हाला त्या दिवशी केस धुणं येत असेल सोमवारच्या दिवशी, तर तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यावं लागेल, ते तुम्हाला चालणार आहे. म्हणजे श्रावणी सोमवारी जर तुमचा मासिक पाळीचा चौथा दिवस असेल किंवा पाचवा दिवस असेल तर मग तुम्ही मात्र डोक्यावरून पाणी घेऊ शकता. मात्र इतर वेळी तुम्ही डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही आहे. सोमवारच्या दिवशी वर्षभरातील कोणत्याही सोमवारी चुकूनही केस धुवायचे नाही. श्रावणी सोमवारच्या दिवशी आपल्या घरातील सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने आपण स्नान करून सोमवारचा उपवास करायचा आहे. अशा पद्धतीने महिलांनी सोमवारच्या दिवशी, फक्त ज्यांना मासिक पाळीची अडचण असेल, ज्यांचा सोमवारच्या दिवशी चौथा किंवा पाचवा दिवस येत असेल, अशाच महिलांनी सोमवारच्या दिवशी केस धुवायचे आहे. बाकी इतर महिलांनी सोमवारच्या दिवशी अजिबातही केस धुवायचे नाही. तुम्ही रविवारच्या दिवशीच केस धुवून घ्यायचे आहे किंवा मग मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही केस धुवू शकता, डोक्यावरून पाणी घेऊ शकता. तर अशा सगळ्या गोष्टी आपल्याला सोमवारच्या दिवशी करायच्या आहेत. आता बऱ्याच महिलांच्या मनात प्रश्न तयार झाला असेल की सर्व नियम महिलांसाठीच का, पुरुषांसाठी का नाही? तर त्याचं कारण असं आहे, समाजात स्त्रीला दुहिता म्हटलं जातं. दुहिता म्हणजे काय? दुहिता शब्दाचा अर्थ असा आहे, दोन्ही घरांचे हित पाहणारी. दोन्ही घरं म्हणजे एक सासरचं घर आणि माहेरचं घर. स्त्री जेवढ्या आपुलकीने या दोन्ही घरांसाठी करते तेवढीच आपुलकी तिला घरच्यांकडून मिळतेच असं नाही. तरी देखील स्त्री पूर्ण आत्मीयतेने घर सांभाळून ठेवते, कारण तिच्यामध्ये बदल घडवण्याची, परिवर्तन घडवण्याची शक्ती आहे, क्षमता आहे. म्हणूनच स्त्री अनेक व्रत उपवास करत असते. कारण हे नियम स्त्रियांना सांगितलेले आहे, त्याचं कारण असं की परिवर्तनाची सुरुवात ही एका स्त्रीपासूनच होऊ शकते. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की सोमवारच्या दिवशी केस धुवायचे की नाही. बाकी मग तुम्ही शिवपूजा करायची आहे आणि संध्याकाळी तुम्ही उपवास ज्यावेळेस सोडवणार असाल त्यावेळेस तुम्हाला एक पदार्थ खायचा आहे. बऱ्याच भागांमध्ये ही पद्धत आहे, आमच्याकडे तरी म्हणजे नाशिक भागात तरी अशी पद्धत आहे की श्रावणी सोमवारचा उपवास हा संध्याकाळी म्हणजे 4 नंतर लगेचच सोडला जातो. 4 वाजेनंतर तुम्ही उपवास सोडू शकता आणि हा उपवास सोडण्यासाठी वरण भात भाजीपोळी बनवली जाते आणि एक पदार्थ बनवला जातो तो म्हणजे कारल्याची भाजी. कारल्याची भाजी आवर्जून श्रावणी सोमवारचा उपवास सोडवण्यासाठी खाल्ली जाते. तर श्रावणी सोमवारचा उपवास कसा करायचा, कोणता पदार्थ खाऊन सोडायचा, त्याचबरोबर जर तुम्ही पूर्ण महिनाभराचा श्रावण मासाचा उपवास पकडलेला असेल तर मग तो कसा करायचा आहे, कोणते पदार्थ खायचे याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा एक सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. त्या दोन्ही व्हिडिओंची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून ते व्हिडिओ बघू शकता. बाकी मग श्रावणी सोमवारच्या दिवशी तुम्ही शक्यतो पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे, शिवपूजा करायची आहे, शक्यतो दुपारी झोपायचं नाही. कोणताही उपवास तुम्ही करत असाल तर त्या दिवशी दुपारची झोप टाळायची आहे. शिवपूजा करायची, भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करायचं आहे आणि भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी खूप काही करण्याची गरज नसते. साधं एक तांब्याभर पाण्याने तुम्ही अभिषेक केला तरीही तो भोळा महादेव प्रसन्न होतो आणि नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणी सोमवारचा उपवास करताना महिलांनी केस धुवायचे की नाही, डोक्यावरून पाणी घ्यायचं की नाही याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, कारण त्या जर सोमवारच्या दिवशी केस धुवत असतील तर त्यांची चूक त्यांच्या नक्कीच लक्षात येईल. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.